हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींना आता जेवण केलंय मी. पिया, शेडचा दरवाजा नाही लावला होय? अगं काहीतरी वाजलं तिथं, काहीतरी पडलं. तर शिवण्या भांडी घासते बघा उन्हात तानाची. तिला कुणी सांगितली नाही तर भाऊ बहिणीनं भांडी घासायला आणि काय नाही, तरी पण पोरगी भांडी घासत बसली. तर आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे जाग्याचा प्रश्न, जरा जाग्याचं लय जरा विचारपूस आहे की जागा नेमकी कुणाची आहे, कशी आहे, काय आहे, कशासाठी नेमकं वादविवाद होत्यात. तर त्या जागेची आज मी तुम्हाला खरी माहिती देणार आहे भाऊ बहिणींनो. मी आज जाग्याचं तुम्हाला कुणाची कुठली किती जागा आहे, कुणी किती जागा ही केली, हे सगळं मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि त्याच्यावर तुम्ही मग सांगा मला कोण योग्य आणि कोण चुकीचं. तर आता भाऊ बहिणींनो मी मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते. तुम्ही तर बघितलंय पहिलं इथं काही सुद्धा नव्हतं. ही जी जागा ही सगळी मोकळी जागा आहे हो का, ही सगळी जागा आहे ना ही सरकारी जागा आहे हो का. कुणी मला काय नाव कुणाचे म्हणजे कुणाच्या बापदादाच्या जागेवर मी ही कर केलेलं नाही किंवा मला कुणी वा असं वादविवाद माझ्याबरोबर घालावा असा, म्हणजे कुणाची जागा काय कुणी माझ्या नाव करून दिलेली नाही किंवा काय नाही. ही हो का जो जिथं राहतोय ना ही कुणाची ही म्हणजे जी ती आपापल्या पद्धतीनं राहिलेला माणूस आहे. जेवढी बी तुम्हाला मी प्रत्येक घर दाखवते इथली पाठीमागच्या कॅमेऱ्याने. तर हो का ही घर इथं जी ती आपापल्या पद्धतीनं राहतंय आणि जो माणूस जिथं राहतोय ना त्याने आपापल्या पद्धतीनं दारातनी जागा ही केलेल्या इथं, ज्या ज्या त्याच्या पद्धतीनं जागा केलेल्या इथं आणि त्याच्या त्या त्या पद्धतीनं राहतोय. मग कुणाला किती जागा पाहिजे ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याला जितकी वावरायला जागा लागल तेवढी त्यांनी केलेली. आता आमच्या इथं जी लोक आहेत ना त्यांच्यापाशी सगळी जित्राबा ढोर आहेत, मग जित्राबांना जागा जास्त लागते, मग त्याच्यामुळं त्यांच्या त्यांच्या ज्याला जेवढी जागा लागल त्यांनी काढून त्या पद्धतीनं राहतोय माणूस. आता मी तुम्हाला दाखवती <clears throat> माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणजे म्हणजे माझे पहिलं जे व्हिडिओ आहे तर जुनं त्यामध्ये तर पण सगळं इथलं मी लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. जे ही आपला जुना बंगला, ह्यो जुना बंगला आहे ना माझा हितपर्यंत होता. कुठपर्यंत हो का ही जी दिसतंय का हो का ही ड्रम, ड्रमच्या हितपर्यंत. हे आता निम्म काढलं ना घर, हे निम्म काढलं घर हो का. ह्यो जुना बंगला इकडे दरवाजा केला त्याचा मी आणि हितपर्यंत होता हो का ती हितपर्यंत हितपर्यंत. आणि हिथं सगळी टेकाड चढ उतार जागा आहे भावा बहिणींनो, चढ उतार, त्याच्यामुळं जागेचा काय अंदाज लागत नाही चढ उतार जागा असल्यामुळं. आणि ह्यो जुना बंगला आणि ही पहिलं माझा ह्यो वटा हिथला दारातला, हिथं तुम्ही बघितलं ह्या चिच खाली माझी चूल होती, हिथं जेवणाचं व्हिडिओ ही सगळं होतं माझं पहिल्यापासून.
ही हो का इथं पहिली बाबळ होती, जाळी इथं होती कोंबड्यांची. तुम्ही बघितलं ह्या लिंबापाशी, ह्या बा चिच चिचाच्या झाडापाशी जाळी होती पहिली कोंबड्याची. ही सगळी जागा आहे ना, मी पैसे पाणी घालून आम्ही दोघा नवरा बायकोने रात्रीचा दिवस दिवसाची रात्र एक करून मुरुम भरून एक लेवल करून सगळी जागा क्लिअर केलेली आहे. तेव्हा ती एकसारखी आणि मोठं पटांगण दिसतंय भावा बहिणीनं, हो का, एकसारखी जागा. तर आता ही कुणाची किती जागा ही बी तुम्हाला मी सांगते, कुणी माझ्या नावावर किती जागा करून दिली ती. हो का, ही पटांगण आहे ना, ही सगळं मी आहे ना पैसे पाणी घातल्यात, ह्याला भरपूर पैसे घातल्यात आहे. मी विचार नाही केला की पुढे ह्याचं काय होईल काय नाही होईल. फक्त आपल्याला राहायला आता म्हणजे मी राहते नाही इथं, हो का, इथं घर बांधलेलं आहे मी. आणि पहिला म्हणजे असा वादविवाद सारखा व्हायचा, त्याच्यामुळेच मी ह्या जाग्याला घर बांधलं नाही. हो का, ही जी जुना बंगला आहे ना त्याच्यामुळं मी घराच्या मागं घर बांधलं, ती हिकडं तोंड करून बांधलं. हो का, हिकडच्या साईडला तोंड करून, जी करून आपला आपला संपर्क तिकडं राहील, कुणाचं टेन्शन नको ह्या दृष्टिकोनातून. तर आता तो का ती शेड बनवलेला आहे, तिथं सुद्धा काय नव्हतं पहिलं, असं चढ उतार सगळं सगळं चढ उतार. आतापर्यंत मी जागा करायला ह्याला नाही नाही म्हणलं तरी पन्नास साठ हजाराच्या पुढे रुपये घातल्यात या. तेव्हा ही जागा इथं झाली आणि आता लोकांना दिसायला लागली जागा. आणि ही जागा काय कोणी मला नाव करून दिलेली नाही किंवा काही नाही. हो का, दाखवते मी. चढ उतार पहिला सगळं होतं चढ उतार, इथं ही एक लेवल करून घेतलेला आहे. आणि ही आता हिकडची पण तुम्हाला जागा दाखवते. ही आता ही तर जी माणसं माझ्या बरोबर वाद घालतात ना, ती लोक म्हणतात की ही आमची जागा आहे, म्हणजे आमची. ही तर पहिलं काहीही नव्हतं, इथं खर्च केलाय मी तेव्हा ही जागा दिसायला लागली लोकांना, ना आता डोळ्या जागा यायला लागलेली आहे. तर आता तुम्हाला हिकडच्या साईडची बी दाखवते. आता हिकडच्या साईडला आम्ही राहतो, ह्या साईडला ही जी अलीकडली साईड आहे ना, हो का, ह्या घरापासून ही जी घर दिसतंय का, ह्या घरापासून अलीकड आम्ही राहतो. आणि ह्या घरापासून पलीकड जो माणूस जागा जागा म्हणतो ना तो माणूस राहतो ह्या घरापासून पलीकड. आता ती जागा मी तुम्हाला दाखवते. हो का, ही ही ती जागा आहे चढ उताराचीच. हा, ह्या त्या घरापासून तिकडून ह्या घरापासून पलीकड आम्ही राहतो आणि ह्या घरापासून अलीकड ती लोक राहत्यात, ज्या जी काल तुम्ही बघितलं व्हिडिओ मध्ये ती ती लोक राहत्यात. तर ही हिथनं जागा तुम्हाला तिथपर्यंत दाखवते मी, ही घराच्या मागली जागा सगळी. हो का, ही माझं घर आहे, ही दिसतंय का? ही पलीकड माझं घर आहे आणि ही सगळी हिकडची जागा आहे. ह्यो एरिया हिकडचा एरिया आला तो. मग आता तुम्ही सांगा, मी कुठं राहते त्या तिकडं, तिथं पहिलं काही सुद्धा नव्हतं, तिथं मी पैसे खर्च केला, आज एवढं मोठं पटांगण केलं, झाडं झुडपं लावली. मग मलाच विनाकारण कुणाचा त्रास का? कारण की मला कुणी दिली का नाव करून? नाही. कुणाचा सातबारा आहे का? नाही. जागा कुणाची? सरकारी. सरकार आणि मी ज्या वेळेस सरकार येईल त्यावेळेस मी बघून घेईन ना. हा, पैसे मी विचार नाही केला आतापर्यंत कुठल्या गोष्टीचा एवढं पैसे पाणी घालवायचा, कधीच मी विचार नाही केला की आपलं बाबा ही पैसे मोकार आहेत आणि फुकाट गेलं, कधी मी विचार नाही केला. मी खर्च केला, माझ्या घरात बाग फुलावली, घर बांधलं एवढं मोठं, हम्म घरकुल आलेलं होतं. आता घरकुल आलेलं होतं तर त्या जागे वाचूनच त्याचा प्रॉब्लेम येत होता ना, मग आम्ही स्वतः उभा केलंय ती घरकुल. तर आता तुम्हाला सांगते घरदार सगळं व्यवस्थित झालंय बरं का. दारात झाडं फिडं, आता मागच्या वादविवादामुळे तिथली झाडं सुद्धा उप उपटून काढली त्या साईडची, जिथं आपल्या जाळी फिळी होती ना, पहिली बाबळ होती तिथं तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल. आता मी ह्या साईडची जागा पण तुम्हाला दाखवती. मग ज्या माणसाला वाटतंय ना आमची जागा गुंडाळी, आमची जागा गुंडाळी, त्या माणसानी स्वतःच्या दम असला तर सगळ्या गोष्टी कराव्या, त्या सगळं होतं, काही नाही असं नाही. हा, शक्य आपल्यापाशी आहे ती, शक्य करायचं. ह्याला त्याला त्रास देऊन कुठल्या गोष्टी होत नसत्यात. प्रत्येक वेळेस जाग्याचं आणि घरच बांधायचं इथं काय संबंध? आता मला काय म्हणायचंय, जर कुणी सात बारा माझ्या नावा करून दिला असता तर ठीक आहे बाबा, अधिकार बोलायचा. हा, मला जर कुणाचं नाहीच काय, माझ्या परपंचात जसं मी इथं लग्न होऊन आली ना तशी कुणाची सोयी सुद्धा नाही माझ्या परपंचात. सांगावं कुणी पण माझ्या परपंचात कुणाची सोय आहे ती, आणि मग मला बोलावं. परपंचा करायला मला इथपर्यंत यायला त्रास मला झालेला आहे, किती झालाय ती माझ्या जीवाला माहिती आहे, मी किती काढला ती. हा, फुकटच्या तोंडाने तर कोणत्या गोष्टी होत नाही त्या, बरोबर ना? तुम्ही तर बघितलंय, तुम्हाला मी व्हिडिओ मधून आता ह्याच्या आधी जर मला ज्या वेळेस माझी त्या जुन्या बंगल्यापेक्षा परिस्थिती बेकट बिकट होती त्यावेळेस जर परिस्थिती दाखवली असती तर म्हणजे मोबाईल असता तर ती बी तुम्हाला दाखवली असती मी. पण काढलं ना दिवस आमचा, आम्ही काढलं बी, आलू बी पुढे निघायसाठी प्रयत्न बी केलं. प्रयत्न केल्यावर परमेश्वर आपल्याला देतच असतो, कुठं नाही कुठं उभा राहतच असतो. हा, मग आता ही जागा बघा, मग ज्याला पाहिजे ना जागा त्यांनी मी म्हणते काढावा, पैसे घालवावा, खर्च करावा, आणि जी काय बाग फुलवायची ती फुलवावा. काय कोणाचा इथं संबंध आहे का? आमचा काय संबंध येतो? काहीच नाही. तर हो का, ती ती जी घर आहे ना ही ही माझं घर आहे इकडं, आणि ही सगळं हो का, ही जित जिथपर्यंत तुम्ही लांब लांब बघताय ना ही जागा सगळी मोकळीच आहे. जो माणूस जागेसाठी भांडतो ना त्या माणसासाठी.
आता हो का ही सगळी जागा तुम्हाला दाखवते, हिथून तिथून दाखवते मी. हिथं कुणी राहायला नाही किंवा काय नाही. हो का ही सगळं मोकळं आहे. मग काढावा जेसीबी लावावं तर किंवा काय करावं, काढावा किती कराय काढायचा, एकर दहा एकर, आणि राहावं आपापल्या पद्धतीने. काय आमची काय कोणा उचल आहे का की बाबा आम्ही तर नाही भाऊ बहिणीनो आजपर्यंत कुणा बी असं ही हो का त्या त्या माणसाच्या घराचं खड्डं इथं, ही आमचं घर बांधायच्या आधी केलेलं खड्डं इथं. हो का ही ही जागा तो का ती चीच कुठं राहिली, मग ही जागा ही आहे. मग असंच पहिलं आपण जिथं राहत होतो ना तिथं होतं. ही किती जागा आहे मोकळी बघितलं ना तुम्ही माग, हो का किती आहे ही. मग आम्ही आजपर्यंत कुठल्या गोष्टीला कुणाला आडवं नाही लागलो, मग आम्हाला का माणसं आडवी लागतात हा प्रत्येक गोष्टीला. ह्यो जाग्याचा प्रश्न आता ह्या मी जाग्यावर मी आहे ना ह्याच्या आधी पण तुम्हाला बोललेली आहे, पण मी जास्त उल्लेख कुठल्या गोष्टीचं करत नाही. जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू द्या म्हणते. हो का ही सर पटांगणच आहे हिथून तिथून. हो का दिसतंय ना. आता ती कुठं राहिली, चिचाचं झाड कुठं राहिलं, किती जागा आहे भावा बहिणींनो. जर काढली ना तर एकराच्या पुढं निघल, एकर तरी निघल, एकर एक एकर. आणि ती जी आपण दारात आहे ना पटांगण ही केलेलं, माणसांचं डोळं तिथंच आहे. इथं जिथं करायचंय ना तिथं नाही, जिथं नाही ना का जिथं स्वतःच करायचंय ना तिथं नाही काय, पण ज्याने केलंय ना तिथं हिस्सा आहे फक्त माणसांचं. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते प्रत्येक गोष्टीला मला त्रास दिला जातो, प्रत्येक गोष्टीला. तरी पण मी म्हणते जाऊन द्या मरू द्या. कुठलं भांडण असलं की त्या जाग्याचं निघतं, कुठलं भांडण असलं की त्या जाग्याचं निघतं. अहो माझ्या घरामागं तुम्ही जागा बघा किती जागा ही. अहो ज्याला काय म्हणतात का नाही, ही सगळी जागा त्याच माणसाची आहे. हा काढावा लावा तर जेसीबी काढावा, दहा एकर काढावा, काय राजमहल ताजमहल बनवायचा तो बनवावा, ज्याच्यात जेवढी हिंमत आहे तेवढं करावा, दुसऱ्याला त्रास देऊन काय होणार आहे. हा आजपर्यंत तुम्हाला सांगते आम्ही प्रत्येक वेळेस कुठं काय केलं की तिथं हिस्से येतात, कुठं काय केलं की तिथं हिस्से येतात. अरे काय आणि राहायचं नाही इथं. जागा कुणाची तर सरकाराची, मला काय कुणी नाव करून दिलेलं नाही किंवा काय नाही. राहायचं नाही इथं. काय संबंध येतोय मला कुणाचा इथून काढायचा, काय संबंध आहे? का मला दिलं कुणी का काय, का कुणाच्या जाग्यावर मी हक्क गाजावती, का कुणी मला सात बारा नाव करून दिल्यात, काय संबंध येतो मला? हो का आता ही माझी जागा ही किती आहे, ही उगाच एकाड हवारा केल्यात म्हणून पटांगण दिसायला लागलंय भाऊ भाऊ बहिणीनं. हा प्रत्येक वेळेस आपण म्हणतो जाऊन द्या मरू द्या, नवरा म्हणतो काय लागते त्यांच्या नादाला. हो का सगळी झाड उपटून काढली त्यांनी इथली. हम्म.
सगळं पैसे पाणी घालवून मी केलं ही. हा, एवढा पैसा घालवायला पैसा काय झाडाला तू तोडा येतो का? पैसा कमवायला माणसाला त्रासच घ्यावा लागतो ना. मग का असं मला हीच म्हणायचंय, जाग्यासाठी बऱ्याच बहिणींचं भावांचं म्हणणं आहे, पूनम ताई तुमची जागा कुठे आहे, किती आहे सांगा आम्हाला. दाखवली मी आता जागा, कुणाची किती आहे कुणाची किती नाही, कुणी सात बारा नाव केला कुणी नाही. हम्म हो का, ही लांब लांब पर्यंत जागा बघा ही माग, तरी मी अजून तुम्हाला खिडकीतून पण दाखवते. आपल्या आपल्या दारातली जागा आहे बरं का. आता ते पुढं तर रस्ता आहे भावा बहिणीनं. हो का, ही आता झाडं झुडं लावली एकसारखं केलं, त्याच्यामुळं पटांगण दिसायला लागलं. मग ज्याच्यात जेवढा दम आहे ना त्याच्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. हा, इथं जी लोक राहतात ना, ज्यांना जेवढी जागा लागते ना तेवढी त्यांनी केलेली आहे. आता हो का खिडकीतनं दाखवते तुम्हाला. हो का, ही सगळं मागलं आहे ना, जो माणूस वादविवाद घालून काल मारहाण केली ना ती त्याच्यासाठी आहे. हो का, ही घराच्या मागून आपल्या ही सगळं जेवढं तुम्हाला पटांगण दिसतंय ते तिथं जर एकसारखं केलं ना तर नाही नाही म्हणलं तर एक एकर जागा निघणार आहे तिथं, असं पैसे घालवून. पण नाही, माणसाला फक्त जे जिथं आपण केलेलं आहे ना तिथंच एंट्रेस आहे आणि ती तीच पाहिजे तीच माझं आहे असं म्हणून तो माणूस आडवा लागतो. मग आता काय करायचं तुम्ही सांगा. इथं चूक कोण बरोबर कोण मला माहित नाही, माझ्याकडून जरी काही चुकत असलं तरी तुम्ही सांगा. पण मी आतापर्यंत हो का, मी प्रत्येक वेळेस आहे ना जिथं माझ्या माझ्याकडून प्रयत्न होऊन करायचं ठरलंय ना तिथं मी केलेलं आहे. म्हणजे मी असं कुणावर इसमून नाही बसली की कुणी मला दोन रुपये द्यावं मग मी माझ्या जीवनात काय सुधारणा करावी असं नाही. मी स्वतः भावा बहिणीनं हातपाय हलवलेला आहे म्हणून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मला कुणाचंही काहीही नाही माझ्या परपंचात अजूनपर्यंत. मी सांगते काय, नवरा केला नवरा केला मी नवऱ्याबरोबर फक्त बाशिंग बांधलेला आहे. नवऱ्याबरोबर चार माणसात लगीन लावून हिथं आली, पण त्याच्या नवऱ्याच्या साईडच्या कुठल्याही गोष्टीवर माझा पहिल्यापासूनच अधिकार नाही आहे. मी पहिल्यापासून तुम्हाला हीच सांगते आणि मी दाखवला पण नाही अजूनपर्यंत. कुणी मला काय द्यावं, कुणाच्या ह्याच्यात मी हिस्सा घ्यावा असा मी कधीच कुठल्या गोष्टीवर त्या अधिकार दाखवलेला नाही आणि मला नको पण. देवाने माझ्या भोलेनाथाने मला भरपूर दिलेलं आहे आणि जिथं बी मला अडचण आली माझ्यापाशी काय नसेल ना त्यावेळेस मला माणसांनी जरी नाही साथ दिली तरी माझ्या परमेश्वराने मला साथ दिलेली आहे आणि मला ह्या माणसांची कुठल्याही साथ पण नको.
मला फक्त माझ्या परमेश्वराची साथ पाहिजे आणि ती मला मिळती, कारण की मी नीतिमत्ता कधी कुणाविषयी वाईट ठेवलेलीच नाही. माझं मन स्वच्छ आहे, त्याच्यामुळे देव मला भरभरून देतो. जिथं मला अडचण येईल तिथं मला कुणापाशी पदर पसरावा लागत नाही. मी त्या संकटाचा सामना करून त्यातून बाहेर निघती. मी ह्याच्या त्याच्यावर जळत बसत नाही दिवसभर. मी ह्याच्या त्याच्या घरी जात नाही. मी माझं घर, माझी लेकरं, दिवसभर माझं जुनं घर होतं ना तरी माझ्या पुरी मी कोंडून घ्यायची माझ्या बरोबर घरात, आणि माझ्या बरोबर दिवसभर मी मी शिलाई काम करायची आणि पुरी माझ्या भोवताली बसायच्या. माझ्या पुरीला पण कुठलाही अधिकार नाही कुणाच्या घरातनं जाऊन सतन तुकडा मोडून आणायची, अजूनपर्यंत नाही. हा, कुठलाही अधिकार नाही माझ्या लेकरांना सुद्धा. त्याच्यामुळं कुठल्याही माणसाने माझ्यावर तर अधिकार जतवू नाही. हा, फक्त ज्या माणसाबरोबर मी लग्न करून आली ना त्या माणसाबरोबर मी परपंचा करती, त्याची तीन लेकरं आहेत मला, आणि तो माणूस सुद्धा आहे ना त्याच्या परपंचासाठी करत असेल कामधंदा, काय कुणी दिलं घेतलं नाही किंवा त्याला बी को-, कोणची प्रॉपर्टी त्याच्या नावावर करून दिली नाही, कुठला बी अधिकार दाखवायला आमच्यावर कुणाचाही अधिकार नाही. आणि आम्हा, आम्हाला कोण कुठलाही अधिकार आणि आम्ही कुणाचं नातलग नाही इथून पुढं तर, आणि नाही बी. म्हणजे प्रत्येक वेळेस माणूस म्हणतं जाऊन द्या मरू द्या सोडून देतं, पण आता नाही भावा बहिणीनं, जोपर्यंत करायचं तोपर्यंत सहन केलं, आता नाही कोणाचं सहन होत मला. मला मारण्यापर्यंत, मला जर जीव मारण्यापर्यंत जर टेन्शन होत असेल तर मला कुणाला काही ग-, गरज, गरज नाही मला कुठल्या लोकांची. ज्या माणसांपासून मला माझ्यापासून त्रास मी देत नाही कुणाला त्रास, माझ्यापासून कुणाला त्रास नाही, कुठल्या रुपयाचा नाही, चार आण्याचा नाही, मग मला त्रास का? माझ्यावर काय कोणाची उच्चल आहे का? कुणी मला दिलं घेतलं? मला कुठल्याही माणसांचा त्रास नको. मी सगळी नातेवाईक आजपासून तर मी चुलीत घालून टाकली, नकोच मला ती नातं ज्या नात्यांपासून माझ्या लेकरांना आणि मला त्रास होत असेल अशी नाती मला काहीही नको. आणि त्या नात्यांपासून मलाच त्रास होतो. ज्यावेळेस त्यांची टाइम येतील ना त्यावेळेस आम्हालाच द्यावं लागतंय, कोण नाही देत. हा, महागारी तर कोण देत नाही, पण उपकाराची जाण सुद्धा अपकाराने कुत्र सुद्धा दारातल्या भाकरीची आहे ना ही ठेवतं, काय म्हणतं जाण ठेवतं कुत्र्याला. आपण माझा टोम्या काल मला ज्यावेळेस मारहाण होत होती ना त्यावेळेस माझ्या टोम्याचा जीव कितीतरी तुटत होता, त्यांनी तुकड्याची जा-, जाण धरली त्या टोम्यानी, त्याला जाण राहिली की ह्या माणसाने आपल्याला सांभाळलंय, ह्याने आपल्या लहानाचं मोठं केलंय, ह्या माणसाने आपल्याला कुठनं म्हणजे आपण बेआधारी होतो त्यावेळेस ह्या माणसाने आपल्याला साथ दिली. त्या माझ्या टोम्याचा जीव नुसता तडपडत होता ज्यावेळेस काल मला मारहाण होत होती त्यावेळेस. आणि ज्या लोकांसाठी आपण केलं ना त्या लोकांनी त्या टोम्याच्या वरची सुद्धा ज-, अं, पत्तर अवस्था केली, वर टांगडी केली वर, आणि ती आतापर्यंत माझ्या बरोबर तीच घडलेलं आहे.
आतापर्यंत माझ्या बरोबर तीच घडलेलं आहे, त्याच्यामुळे मला कुठलंही नातं नको आणि गोत नको. राहिली गोष्ट नवऱ्याची, त्याला जर वाटत असेल त्याच्या परपंचात त्याच्या लेकरा बाळा जर त्याला आनंदाने राहू वाटत असेल राहील, नाही तर त्याचा मार्ग त्याला मोकळा. त्याला पण आपण बंधन नाही घालत भाऊ बहिणींना. पहिल्यापासून पहिल्यापासून नवऱ्याचा पण भरपूर त्रास काढलेला आहे, असं नाही की त्याच्या माणसांपासूनच त्रास झालाय. नवऱ्याचा सुद्धा हान मार सहन केलेला आहे, जीवाच्या पलीकडे मार खाल्लेला आहे, जीव जाऊस तर मार खाल्लेला आहे, तरी पण हाल सोडलं नाही. मी इथं परपंच करते का करते तर आपल्याला आधार नव्हता कुणाचा, कुणाच्या आधारावर राहायचं, लेकरं कुणाच्या आधारावर सोडायची. ह्या दृष्टीनं मी अजूनपर्यंत कुणाला म्हणजे जात तर मी, तुम्ही तर बघताय मी जात तर कुठं नाही, अजिबात कुणाच्या दारात नाही. माझं मी कुणाच्या हिथं नसते भावा बहिणींनो. मग मी पहिल्यापासून ठेसा घेतलेला आहे तर माझ्या जीवाला माहिती आहे, मला पावला गणेश ठेस लागलेली आहे. मी त्या गोष्टींचा म्हणजे जिंदगी देवाने माझ्या साथ नाही सोडली. माझी माणसांपासून मला त्रास भरपूर झाला, पण माझ्या भोलेनाथाने मला प्रत्येक माझ्या सुखादुखात मला साथ दिली. मी अजून पण तुम्हाला हीच सांगते की मला कुणी साथ देऊ नाही देऊ मला फरक पडत नाही. मी पावला गणेश ठेसा घेतले घेतलेली बाई आहे, त्याच्यामुळं फरक पडत नाही मला कुणी मला साथ दिली आणि कुणी नाही दिली, कारण की मला सवय झालेली आहे ह्या गोष्टींची भाऊ बहिणींनो, सवय झालेली आहे, त्याच्यामुळं मला काही नाही वाटत कुणी माझ्यासाठी किती झटतंय आणि कोण माझ्यासाठी करतंय, मला काही गरज नाही. माझी लेकरं माझ्याबरोबर सुखी आहेत ना बास, माझ्या लेकरांबरोबर मी सुखी आहे ना बास, गरज नाही मला कुणाची, नको पण कोण. कारण की ज्या बी माणसासाठी आतापर्यंत केलंय ना त्या माणसांपासून मला वेदनाच झालेल्या आहेत. माझी मी केलेल्या गोष्टीची कुणी कधी जाणच नाही ठेवलेली. वेदना झाल्या वेदना मला. काल मला हाणलेलं सगळं माझं पाय नाही असं दुखते या. कुणाला सांगणार? ज्या वेळेस माझ्या टाइम येतो ना मला कुणाची सुद्धा मदत नसती. माझा मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, माझा मी प्रॉब्लेम सगळं हँडल करते. मी कुणाला फोन करून सुद्धा सांगत नाही मला ह्यो ह्यो प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही मला द्या, अजिबात नाही. माझ्याकडून माझ्या परमेश्वराला मी त्याच्यात मार्ग काढायला मदत मागते माझ्या भोलेनाथाला, ती मला देत पण. माझ्यापाशी रुपया जरी भाऊ बहिणींना नसला ना तरी काय बी ऍडजस्ट होणार, अशी घटना घडती. पण माझ्या भोलेनाथावर माझा पूर्ण विश्वास आहे. पहिल्यापासून माझ्यावर जेवढं बी टाइम आला ना माझ्या देवाने त्यातून मला मार्ग काढून दिला. संकटातून मी प्रत्येक संकटातून बाहेर आली. माझ्या जीवाला माहित आहे मी किती त्रास काढलाय ती.
हा, त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, ह्या जाग्यासाठी जागा जागा जागा, ह्या जागेसाठी प्रत्येक वेळेस हो का, ह्या जागेचं मी अजूनपर्यंत विचार केला नाही. मला फक्त हो का मेल्या कुणीही संघ घेऊन जात नाही ही मला माहित आहे. आणि राहिली गोष्ट तर कुणाची वाट बघत बसण्यापेक्षा म्हणलं ही घर बा द्यायचं ती घर द्यायचं, सरकार घर कवा यायचं. निमी जिंदगी तर अशीच गेली. जे आपलं हाल झालं, आपण हलवनवास काढलं जुन्या बंगल्यात पण तुम्ही बघत होता, त्याच्या आधी पण हलवनवास काढलं, तीच आपल्या लेकरांचं होणार आहे. ही मी माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं. म्हणून मी आहे ना कुठल्या गोष्टीचा विचार केला नाही, पुढं काय होईल कसं होईल ह्या गोष्टीचा विचार न करता मी हो का घर त्यांना सगळ्या सुखसुविधा, पाण्याची सोय सगळं केलंय. काही नव्हतं इथं, लाईट नव्हती, पाणी नव्हतं, काही नव्हते. सगळ्या गोष्टीची सोय केली खास माझ्या पोरींसाठी, मुलींसाठी माझ्या. मी कुणावर अवलंबून राहिली नाही की ह्या माणसांनी माझ्या लेकरासाठी द्यावं, त्या माणसांनी लेकरासाठी द्यावं, अजिबात नाही. माझी लेकरं कुणाच्या भाकरीवर सुद्धा इसमत नाहीत, कोण भाकरी देईल म्हणून त्यांना. आणि कवा जर मायाच्या पोटी लेकरं जर ताटं घेऊन गेले तरी मोकळी ताटं घेऊन येतात माघारी. इतकं प्रेम आहे लोकांचं, माहित आहे मला. त्याच्यामुळं कसं आहे भावा बहिणींनो, आता जाग्याचा प्रश्न होता बराच भावा बहिणींना, कोणत्या माणसाची किती जागा, तर जागा तर मी तुम्हाला दावलेली आहे. आणि जो माणूस सारखा जाग्याचं उल्लेख करून भांडतो ना जागा जागा, बाकीचे शेजारी पाजारी बी भांडाय आली की त्यांना साथ देतात ही लोक. जी लोक काल मला हानमार करत होती ना, ही लोक ज्या वेळेस शेजारी पाजारी लोकांना आता कसं असतं भाऊ बहिणीनो, कुणाचं कुणाला बघू वाटत नाही हो. त्यावेळेस आहे ना ही आपल्या घरची माणसं जी आपली आपली म्हणतो ना आपण, ती लोक त्यांना सामील होऊन आपल्याला आपल्या विरोधात अजून जास्त भांडायला लावत्यात. म्हणजे ही आहे यांची लायकी खरी. आणि मी पहिल्यापासून एकटी आहे भाऊ बहिणीनो, फक्त माझ्या भोलेनाथाची मला साथ आहे. आणि नवरा माझा, मी म्हणते हान तू मार तू, पण कवा जीव पण लावतो, त्याच्यामुळे मी नवऱ्यावर कधी राग रुसवा धरत नाही. किती जरी त्याच्याबरोबर भांडणं झाली काय झालं तरी मी सोडून देते माझ्या तीन लेकराकडे बघून. आणि शिवाय नवऱ्याशिवाय आणि माझ्या लेकरांशिवाय मला कुणाचाही आधार नाही, ही मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेली. आता माझ्या पुरी लहानाच्या मोठ्या झाल्यात, आता फक्त ह्योच आधार माझा आणि माझा नवरा, बस. मला कुणाचाही आणि माझ्या भोलेनाथाचा आधार, बाकी माझी कुणाकडूनही काहीही अपेक्षा नाही. आणि मला नको पण, आणि मला पण त्या माणसांपासून त्रास नको असं मला वाटतंय. माझे लेकरं आणि माझा नवरा आणि माझं मी माझ्या भोलेनाथाबरोबर आमचं सुखी कुटुंब राहू द्यावं, कुणीही आम्हाला त्रास देऊ नाही. झालं ही झालं, आता इथून पुढं फक्त बास. भावा बहिणींना, माणूस कुठं नाही कुठं दुखावलेला गेलेला असतो, प्रत्येक गोष्टीतून त्याला त्यांनी केलेला संघर्ष असतो. माणूस उगाच एवढा कठोर होत नाही.
आपल्याला प्रत्येक गोष्टीतून शीख मिळाली, शीख. त्याच्यामुळं माणसावर वाईट वेळ ही याव्या, त्या वाईट वेळ ह्या ज्या माझ्या आल्यात ना आतापर्यंत, ह्यांचं मी आभार मानीन. का माहितीये का? कारण की ज्या वेळेस माझ्यावर वाईट आपल्यावर वाईट वेळ येते ना, त्या वाईट वेळेतून माणूस शिकून जातो, त्यातूनच मोठा धडा शिकतो, धडा. आणि ती धडा मी प्रत्येक धडा शिकलेली आहे आणि त्यात पास पण झालेली आहे, त्यातून मार्ग काढून. त्याच्यामुळं आपलं सुख आपलं दुःख आपल्या संग, कुणी आपल्या सुखात बी सामील नका हो आणि कुणी आपल्या दुःखात बी नाही. राहिली गोष्ट तर आता ही सोशल मीडिया मी एक माझं काम म्हणून वापरते भावा बहिणीनो, आणि त्याच्यावर प्रत्येक भावा बहिणीने माझे जेवढे माझे व्हिडिओ बघणार आहेत ना पहिल्यापासून, त्यांनी माझ्या जीवनात माझ्या सुखादुखाला मला साथ दिली. त्याच्यामुळं मला एक त्यातून पण एक चांगलं म्हणजे एक स्वतःला मानसिक तणावापासून लांब ठेवण्याचा एक आधार मिळाला. त्याच्याबद्दल मला अजून पण मी तुमचं धन्यवाद करीन. का तर तुम्ही माझं आहे ना देवासारखी नातेवाईकाच्या वरची, म्हणजे देवा जसा देव मला साथ देतो ना, ते काय भाऊ बहीण मला तशी मनापासून साथ देतात. आणि त्याच्यातून माझा देव जसा मला हिंमत देतो ना, त्यातून मला थोडी हिंमत मिळते. नाहीतर मी एकटी आहे, माझी लेकरं तर कशी आहेत, भोळ वाटायचं, म्हणजे जास्त चॅप्टर नाही तर बोलत नाहीत कुणाला काय नाही. मी तरी आता बोलायला लागली, मी धडा करती, मी बोलती, नाहीतर मी पण त्यांच्यासारखीच होती हो. जगणं मुश्किल करून टाकलं असतं माझं जगणं. त्याच्यामुळं कसं आहे, ज जसं काय म्हणतात का नाही, जसं जशास तसं वागलं तरच ह्या जगात जगात जगणं आहे, नाही तर त्या माणसाचं काहीही जीवन नाही, त्या जीवनाचा अंत. तसं टक्कर देऊन राहणे बस. तर काय नाही भाऊ बहिणीनो, बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई जागा जागा, तर जाग्याचा मी प्रश्न मी तुम्हाला मी महाग बी लाईव्ह मध्ये दाखवलं होतं आणि आता बी व्हिडिओच्या दौरान दाखवते तुम्हाला. तर ही असा असा प्रॉब्लेम आहे, जो जिथं राहतोय त्यानं त्याच्या पद्धतीनं दारात जागा तयार केली. उकांड्यात तर कुणी राहत नाही, मग आपल्या दारात किती स्वच्छ ठेवायचं, आपल्या दारात किती कचरा ठेवायचा ह्यो आपल्यावर अवलंबून आहे. तर माझं दार तर तुम्हाला सतत स्वच्छ आणि निर्मळ दिसणार. का तर आम्ही कधी कुणाला आम्ही ना आमचं मन बी निर्मळ आहे तेवढंच भाऊ बहिणींनो. जेवढं तुम्हाला आपलं घर दिसतं, जेवढं आपला पटांगण दिसतं, तेवढंच निर्मळ आपलं मन पण आहे. म्हणून आज आपल्याला देवाने भरपूर दिलंय. स्वप्नाच्या विचाराच्या पलीकडे आम्ही स्वप्नात बी असं कधी घर बघितलं नव्हतं आणि आमच्या विचारात बी नव्हतं, कारण कारण की आम्हाला माहित होतं करून खाणाऱ्या माणसाची कॅपॅसिटी म्हणजे जगण्याचीच नसती, तर एवढा लांब हात कुठं जायचा. पण देवाची काय म्हणतात, देणारा ह्यो देव असतो, त्याच्यामुळं मन निर्मळ ठेवणाऱ्या माणसाला परमेश्वर कुठं आणि कशात उभा राहील सांगता येत नाही. त्याच्यामुळं मन स्वच्छ ठेवा, सगळ्या गोष्टी आपोआप मिळतात. आपल्या कष्टाला फळ देणारा ही बी परमेश्वर असतो, फक्त कष्ट निर्मळ मनाने करत राहायचं. आणि ती आतापर्यंत आपण केलेलं आहे.
तुमच्या दाजीने बी केलंय आणि तुमच्या पूनमताईने पण केलंय. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, आम्ही रात्रंदिवस दोघं नवरा बायको कामं करतो, आम्ही कामाला कधी महाग सरत नाही. राहिली गोष्ट तर मी आता हो का माझं एवढं दुखतं ना त्याच्यामुळे मी एवढं तेवढं थोडं असं दुर्लक्ष करते कामावर, नाही तर मी पण आहे ना भरपूर असं भावा बहिणीनं जी नाही ती काम मला येत आहे. ही विचार करा, जर मी कामच करत नसती तर मला एवढी कामं आली असती का? आली असती का? आज मी प्रत्येक काम शिकलेली आहे का तर मला त्यातून चार दोन रुपये मिळतील, माझ्या लेकरा बाळांना तेवढाच आधार होईल ह्या दृष्टिकोनातून. आणि ती बी मी शिकाय गेलेली नाही, शिकायला माझ्यापाशी पैसे नव्हतं भाऊ बहिणींनो, पण देवाने माझी बुद्धी तेवढी चंचल केली आणि माझ्या देवाने मला तेवढी साथ दिली की जी गो ती गोष्ट मी एकदा बघितली की मी ती मला जमणार, एवढं देवाने माझ्या शक्ती मला दिली. ह्यातच माझ्या भोलेनाथाचं मी आभार मानेन. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय. मग सगळ्यांना भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जाग्याचं आता तुम्ही सांगा, आता कोण म्हणजे मी चुकीची आहे का बरोबर, किंवा त्या पुढचा व्यक्ती जो जाग्यासाठी कवा बी असा आपल्याला वादविवादाचं वातावरण तयार करतो, ह्यो बरोबर आहे का मी चुकीची आहे, काय असेल तुमचं म्हणणं ते सांगा भाऊ बहिणींनो. तसं काय नाही, कारण की जी चूक बरोबर तर तुम्हाला, आणि त्याच्यात कसं आहे कॅमेऱ्यात काय एवढं दाखवता येत नाही, ज्यावेळेस माणूस समोर येईल ना त्याच वेळेस सगळ्या गोष्टी नीट समोर डोळ्याने बघू शकतो. कसं आहे दहा मिनिटाच्या वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कसं आहे भाऊ बहिणींनो, पूर्ण जीवनाची हिस्ट्री माणसाला माहीत नसती, त्याच्यामुळे लोक पण काय करतात, काय काय टॉर्चर करतात. पण त्या टॉर्चरचं एखाद्या माणसाला पहिलाच तो तणावात असतो आणि परत त्या माणसाचं टॉर्चर म्हणजे तो त्या त्रासाने अजून खचल्या जातो, मानसिक टॉर्चर होतो त्याला. तसं माझ्या बाबतीत तर घडत आलंय, तरी पण त्यातून मी भावा बहिणीनं टक्कर देऊन आज मीडियावर पण राहते, का तर माझ्या लेकरा बाळांचं कुठं नाही कुठं मला भविष्य घडवायचंय. आणि बाकीचा मला काय कुणाचं कुणी माझ्या नावावर प्रॉपर्टी करून दिलेली नाही किंवा काय नाही, कुणाला प्रॉप म्हणजे कुणाची प्रॉपर्टी मी हडपून माझ्या जीवनाचं स्वार्थ केलंय असं नाही. हो का, देवाला मी फक्त माझ्या कष्टाला यश मागितलंय आणि माझ्या लेकरा बाळांना सुख बास, आणि माझ्या लेकरांचं भविष्य बघायचंय मला, बाकी मला काहीही घेणं देणं नाही.